अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तर नमस्कार स्वामी भक्तांनो, आपलं स्वामी समर्थ महिमा या यूट्यूब चॅनेलवरती स्वागत आहे. आपण आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब नक्कीच करा. थंडीत कुडकुडीत मंदिराबाहेर बसलेल्या भिकाऱ्याच्या हातावर 1 रुपयाचा ठोकळा ठेवलं. भिकारी हळूच म्हणाला, देव तुझं भलं करो. मी म्हटले, बाबा तुम्ही तर रोज मंदिराच्या दाराशी आहात, देव तुम्हाला दिसला का कधी? आणि कधी देवाकडे तुमचं भलं व्हायला प्रार्थना का नाही करत तुम्ही? तर तो सहज म्हणून गेला, जो माणूस ह्या हातावर 1 रुपया देईल तोच माझ्यासाठी देव असतो या, बाकी दगडात देव गवसाला जगात श्रीमंत लोक आहेत की. मी आजही निरुत्तर आहे. आणि सध्या तरी दगडाच्या मूर्त्या सोडून जिवंत माणसात तुम्ही देव शोधतोय. किती छान वाक्य आहे. ज्या माणसांना फक्त ऐकून घ्यावं लागतं अशा माणसाची रास परवडत असते किंवा फरकट. ह्या राशीचं चिन्ह आहे गोगलगाय. माऊली सांगतात, सध्या माणुसकी कमी होत चालली आहे. जो तो आपल्या आयुष्यात व्यस्त आहे. शेजारी काय चाललंय याचा साऱ्यांना विसर पडला आहे. माणुसकी गोठून गेली आहे. इतरांचे दुःख बघून डोळे ओले होऊन दूर. सध्या तर लोकांनी इतरांचं दुःख समजून घेणंही बंद केलं आहे. म्हातारे आईवडील वृद्धाश्रमात आहेत आणि 2 महिन्याचे अर्भक कचराकुंडीत सापडत आहेत. हजारोंचे ब्रँडेड कपडे न विचार करता खरेदी केले जात आहे आणि भाजीपाला विकत घेताना मात्र मोलभाव आहे. अपघाताच्या ठिकाणी मदत सोडून लोक सेल्फी घेण्यात दंग आहेत. लोकांना मदत करणे किंवा समाज कल्याण करणे म्हणजे काही जगावेगळं करावं लागत नाही. फक्त माणुसकी जपायला शिका. सर्वांशी प्रेमाने वागा. शक्य होईल तिथे जमेल तितकी मदत करा. सर्वांकडे एका नजरेने बघायला शिका. जितके तुमच्या ओंजळीत आहे ते सांडण्याआधी वाटायला शिका. माऊली नंतर मग तुमच्या सोबतच असतील. माऊली सांगतात, घरातील साधा काचेचा ग्लास तुटू नये म्हणून लोक तो किती काळजीपूर्वक जपतात, पण हीच लोक दुसऱ्यांची मन आणि भावना किती निष्काळजीपणाने हाताळतात. दुसऱ्याला किती त्रास होईल याचा कोणताही विचार न करता हृदय तर किती सहजतेने तोडतात. बहुतेक आपल्या भावना आणि मन त्यांच्यासाठी 50 रुपयांच्या ग्लासपेक्षाही कमी किमतीचे असाव्यात. स्वामी सांगतात, पगाराचं पाकिट हातात पडताच संसाराची सारीच गणितं डोळ्यासमोर भुकलेल्या कुत्र्यासारखी वासून उभी राहतात आणि एक एक खर्च वजा होताना हातात उतरतात. नेहमी सारखीच काही न सुटलेली गणितं, रिकामं पाकीट आणि काही स्वप्न पुन्हा पुढच्या पगाराच्या आशेवरच असतात. हेच आपलं जीवन असतं. समुद्राचं पाणीही खारं आणि डोळ्यातलंही पण समुद्राचंच पाणी कितीही अफाट असलं तरी डोळ्यातलं इवलंसं खरं पाणी त्याहून जास्त वाहून नेतं आपल्यालाही आणि समोरच्यालाही.
रंगलेल्या गप्पा संपल्या की त्या गप्पा पुन्हा स्वतःची आटून दुसरी मैफल सुरू करण्यात आणखीन एक आनंद असतो. गप्पा चालू असताना शब्दाधीन असलेला आनंद मिळवायचा असतो, तर नंतरच्या स्वगत मैफिलीत शब्दातीत आनंद शोधायचा असतो. पहिल्या मैफिलीत नाद असतो तर दुसऱ्यात गंध असतो. सांडपाण्यातूनच कमळ हे फूल जन्मतो. मात्र ते सांडपाणी कधीच कमळेच्या स्वच्छताला व सुंदरतेला स्पर्श करत नसतं. ह्याचा तात्पर्य असा आहे, तुम्ही जिथं कुठं असाल तिथल्या वाईट गोष्टींचा परिणाम स्वतःवर होऊ देऊ नका. वर्तमान कितीही बिकट असो, मात्र कालांतराने भविष्य सुंदर होऊ शकते, अगदी कमल या फुलासारखे. तर तुमचा स्वामींवरती विश्वास असेल तर आमच्या कमेंटद्वारे श्री स्वामी समर्थ लिहायला मात्र विसरू नका बरं का. काही काही माणसाचं सरळ रेषेशी वाकडंच असतं. नाकासमोर जाणाऱ्या रस्त्याचं वळण झुगारून देण्यात त्यांना आनंद वाटतो. मळलेल्या पायवाटा त्यांना स्वच्छ दिसत नाहीत. त्यांना स्वतःच्या पावलापुरती वेगळी जमीन हवी असते. स्वतःच्या पाऊलवाटेच्या खुणा मागे उरतं अथवा न उरतं आपली वाट वेगळी होते व आहे एवढी नशा त्यांना पुढची वाट दाखवते. हे त्यांच्या स्वनिर्मित वाटेवर सावल्या नाहीत. सावध, अपघाताची जागा 100 फुटांवर आहे अशा विनोदी पाट्या नाहीत, कारण ह्या माणसाचा उभा प्रवासच धोक्याचाच असतो. स्वामी सांगतात, नाती तीन प्रकारची असतात. एक रक्ताची, दुसरी मानलेली आणि तिसरी नात्यापलीकडची. संकटप्रसंगी जिथं काही रक्ताची नाती कामी येत नाहीत तिथं मानलेली नाती संकट निवारण्यास मदत करतात. आणि जिथं रक्ताची आणि मानलेली नाती नेमकी जवळ नसतात तिथं नात्यापलीकडचे सगेसोयरे मदत करतात. त्यांच्याशी तोंड ओळखीशिवाय पुरती ओळखही नसते. म्हणून माणसानं आयुष्यात रक्ताचं व मानलेल्या नात्यासोबतच नातीपलीकडचे सगेसोयरेही जमवले पाहिजेत, ज्यांना चांगला अनुभव आयुष्यात एकदा तरी येतोच. पोस्ट लिहूनही लाईक्स न मिळाल्याने अर्जुनाने जेव्हा मोबाईल खाली ठेवण्याचा निर्णय घेतला तेव्हा श्रीकृष्णाने फेसबुक आणि व्हॉट्सअपबाबत तीन सत्य अर्जुनास समजावली. एक म्हणजे ज्यांना तुझे विचार आवडतात ते ना वाचताही तुझी पोस्ट लाईक करतील. दुसरं म्हणजे ज्यांना तुझी पोस्ट आवडूनही नाईलाजास्तव जे लाईक करू शकणार नाहीत, जे तुझी खासगीत प्रशंसा नक्कीच करतील. आणि तिसरं म्हणजे जे तुझ्याविरोधी विचारसरणीचे आहेत त्यांना तुझी पोस्ट कितीही पटली तरी ते कधीच ते लाईक करणार नाहीत. हे पार्था, तू लिहित राहा, पाठवत राहा आणि फॉरवर्ड करत राहा असंच म्हणतील.
लहानपणी प्रवासात झाडं मागे पळत असल्याचा भास व्हायचा. हल्ली सुखाच्या बाबतीतही तसेच होत राहते. वास्तविक दोन्हीही तिथेच असतात, धावत फक्त आपणच असतो. जर आपण एकाच दिवशी आपलं लक्ष नेहमी दुसऱ्याच्या रिकाम्या हातांकडे का जातं? जेव्हा मन भरलेलं असतं तेव्हा हात रिकामाच का असतो? माऊली आपल्याला विचारतात. आता कमीपणा घेण्यात सुख वाटतं. माझं चुकलं बोलून शांत बसण्यात आणि हसत माघारी फिरण्यातच आनंद वाटतो. कोणाशी वाद घालत बसण्याची मजाच उरली नाही. काम माझं आणि नाव दुसऱ्याचा हा विचार करून कधीही तुम्ही नाराज होऊ नका. कारण तूप आणि कापूस युगायुगाने एकत्र जळत आहेत, परंतु लोक मात्र दिवा जळत आहे असंच म्हणतात. कोणी कसं वागावं हे आपल्या हातात नसतं, पण त्यांचा आपण स्वतःवर कितपत परिणाम करून घ्यायचा हे मात्र निश्चितच आपल्याच हातात असतं. मधावर पहिला नैतिक हक्क हा फुलांचा असतो, पण मध चोरून पोळ्यांमध्ये साठवणाऱ्या मधमाशांना मात्र त्यांचे श्रेय दिले जाते. समाजातही असंच असतं. प्रामाणिकपणे काम करणारे उपेक्षित राहतात आणि वांग्याचा भोपळा करून किंवा राईचा पर्वत करून श्रेय घेणारे प्रसिद्ध होऊन जातात. आयुष्य मिळणं हा नशिबाचा भाग आहे, मृत्यू येणं हा काळाचा भाग आहे, पण लोकांच्या मनात जिवंत राहणं हा आपल्या कुशल कर्मांचाच भाग आहे. जो इतरांना संपवण्याच्या तयारी करतो तो स्वतःला वाचवण्यात कमी पडतो आणि जो दुसऱ्याला वाचवण्याचा प्रामाणिक प्रयत्न करतो तो स्वतः कधीच संपत नाही. हीच नियती आहे. माणसाला दुसऱ्याची वाट लावता लावता स्वतःची वाट केव्हा लागते हे कळतसुद्धा नाही. म्हणून दुसऱ्याची वाट लावण्यापेक्षा स्वतः चांगले वाटेला लागा ना. कोणाची वाट लावण्यापेक्षा वाट दाखवण्याचे कार्य तुम्ही करा. माणसाचा दर्जा हा जात आणि मिळकतीवरून ठरत नसतो, तर तो त्याच्या विचारांवरून ठरत असतो. धर्म कोणताही असो, चांगला माणूस बना, कारण शेवटी हिशोब हा कर्माचा होतो, धर्माचा नाही. मंदिरातील घंटेला आवाज नाही जोपर्यंत तुम्ही ती वाजवत नाही. कवितेला चाल नाही जोपर्यंत तुम्ही ती गात नाही. त्याचप्रमाणे तुमच्या भावनांनासुद्धा किंमत नाही जोपर्यंत तुम्ही त्या व्यक्त करत नाही. मन वळू नये अशी श्रद्धा हवी, निष्ठा ढळू नये अशी भक्ती हवी, सामर्थ्य संपू नये अशी शक्ती हवी, कधी विसरू नये अशी आपली, तुमची आणि स्वामींची अशीच नाती हवी. स्वामी माऊली म्हणतात, हट्टासाने जोपासलेला राग, दुसऱ्याने भरलेले कान आणि वैर भावनाच माणसांना अनेकदा हरवते. हे ज्यांना समजत नाही त्यांना आपण कशाने हरलो हे आयुष्यभर उमगतच नाही. ज्या दिवशी तुम्ही तुमचं आयुष्य मनमोकळेपणाने जगाल तोच दिवस तुमचाच आहे. बाकी तर फक्त कॅलेंडरच्या तारखा आहेत. नदीमध्ये पडल्यामुळे कधी जीव जात नाही. जीव तेव्हा जातो जेव्हा पोहता येत नाही. परिस्थिती कधीच समस्या बनत नाही. समस्या तेव्हाच बनते जेव्हा आपल्याला परिस्थितीत हाताळताच येत नाही. ज्यांच्याकडे अहंकार असतो त्यांच्याकडे संस्कार नसतात आणि जे संस्कारी असतात ते कधीच अहंकारी नसतात, कारण संस्कार आणि अहंकार एका ठिकाणी कधीच राहत नाहीत.
माऊली सांगतात, प्रत्येकाच्या जीवनात येतो असा एक क्षण, ढीगभर नाती असूनही वाटायला येते एकीपण. रिश्ते नाते त्या क्षणी कामापुरतीच भासतात. संकटाच्या वेळी सारे सोयीनुसार वागतात. जगण्याची हिंमत माणसाची आपोआपच खचून जाते. संकटाची माळ तोडताना आयुष्य असेच संपून जाते. अशातच नशिबाच्या साथीने एकदा देवमाणूस भेटतो. पुन्हा नव्याने जगण्याचे मनाला धैर्य देऊन जातो. अनोळखी माणूस तेव्हा आपल्या वाट्याला लागतो, जेव्हा तो आपल्या प्रत्येक सुखदुःखाचा वाटेकरी बनतो. अशा संकटांच्या वाटेवर मला देवमाणूस भेटला. कोटी कोटी प्रणाम माझे स्वामी माऊली, सद्गुरू माऊलींना माझ्या या अजान जीवाला जगण्याचा खरा मार्ग दाखविला. तर असंच आपल्या स्वामी माऊलींचे संदेश पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.